मराठा आणि कुणबी एक नाहीत, सरकारी जी आर रद्द करा, सरकारच्या निर्णयाला हायकोर्टात आव्हान. तर मराठ्यांना कुणबी दर्जा देण्याच्या हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीशी संबंधित दोन सप्टेंबरच्या सरकारी जी आरला आव्हान देणाऱ्या याचिका mumbai उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. मराठा आणि कुणबी एक नाहीत. पुरेशी माहिती अभावी राजकीयदृष्ट्या प्रबळ आणि प्रगत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून दाखले देण्याचा सरकारचा निर्णय मनमानीकारक असून संविधानाचे उल्लंघन करणारा आहे. त्यामुळे सरकारी जी आर रद्द करण्यात यावा, अशी मुख्य मागणी याचिकेद्वारे करण्यात आली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाचा धसका घेत राज्य सरकारने मराठ्यांना हैदराबाद गॅझेट नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गातून दाखले देण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय म्हणजे जी आर काढण्यात आला. मात्र हा शासन निर्णय कायद्याला धरून नाही, असा दावा करत वकील विनीत धोत्रे यांनी ॲडव्होकेट राजेश खोब्रागडे यांच्यामार्फत याविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. जी आरमध्ये पुरेशा माहितीशिवाय सामाजिकदृष्ट्या प्रगत मराठा समाजाला मनमानीपणे ओबीसी दर्जा देण्यात आला असून यामुळे संविधानाच्या कलम चौदाचे उल्लंघन झाल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आला आहे. हा जी आर ओबीसी आरक्षणातील त्यांचा वाटा कमी करून भेदभाव करत असल्याचा आरोपही याचिकेत करण्यात आला आहे. शिवाय अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेनेही ॲडव्होकेट सतीश तळेकर यांच्यामार्फत जनहित याचिका दाखल केली आहे. त्यात असा दावा करण्यात आला आहे की राज्य मागासवर्ग आयोग आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या असंख्य अहवाल आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार मराठा आणि कुणबी हे एक नाहीत, असे सांगूनही सरकार पुन्हा मराठा आणि कुणबी एकच आहेत असा प्रचार करत आहेत. या दोन्ही याचिकांवर हायकोर्टात लवकरच सुनावणीची शक्यता आहे.